नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 22 August 2025, आज बैलपोळा आहे मित्रांनो आणि मार्केटची परिस्थिती जरा गंभीरच आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला क्वालिटीनुसार सगळे बाजारभाव बघायला मिळणार आहे. आजच्या बाजारभाव परिस्थिती किती आणि काय बाजारभाव निघाले तर ते सगळे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आजची बाजारभाव परिस्थिती डाऊन आहे, कालच्यापेक्षा पण डाऊन आहे. काल जवळपास आजची परिस्थिती बघता तुम्ही थोडं नाराजच व्हाल, पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा, क्वालिटी सगळे बाजारभाव बघायला मिळणार आहे. दिला.
611 मागितलंय, अजून काही दिले.
एक्सपोर्टला का?
हो, एक्सपोर्ट.
ठीक, SGची एक्सपोर्टला मागितलं 611 एक्सपोर्टसाठी. कोणती व्हरायटी?
108.
108. ठीक, बरं. गेले नाही मग अजून?
नाही, आता जाऊ, आता येईन अजून त्याच्यावरती कोणी आलं.
बरं.
किती आहे रे दादा? किती आहे?
याला पण दिसलं पाहिजे बरं का, हाय येऊ त्याला. 100 आहे, 100.
काय लावायचं?
100 कॅरेट.
600 नाही भाऊ, 500 रुपये लावू का?
नाही ना, माल चांगला आहे, असंच माल निघत.
मग हा, मग असंच निघला पाहिजे म्हणूनच दोन्हीच आहे पा. काय आपलं गुवाहाटी लोकल आज काय 22 आहे ना?
611 द्यायला जाऊ. याला घ्या ना थोडा. माणूस काय दिसलं पण कसा पाहिजे.
काय माणसाला मान.
असं इकडून उभं राहून त्याला एकदा दिसू द्या.
बोल, काय लावायचं बोल. बोनीची गाडी 611 नाही वाला, 511 रुपये.
द्या ना, 611 लावा ना. मग नाही हो, 511 ना लय लवकर लय तर नाही 511.
मग काय लावू? 611 काल नव्हतं मार्केट, नाही ते मापात एक ते डबल ए म्हणते 551 रुपये देऊ राहिले, 61 रुपये देऊ राहिले बांगलावाले.
माल लय सॉफ्ट निघत सगळं.
हा माल सॉफ्ट निघाला पाहिजे. हा बा, बोनीची गाडी आहे पहा, याच्यात असेल तर किती कॅरेट आहे?
सॉफ्ट आहे म्हणून सांगू राहिलो तुम्ही.
100 आहे ना?
हा.
550. कुठला दादा माल? कुठला मालसा नाही. काय परिस्थिती का बरं एवढं डाऊन 2 दिवसातच?
माल सांगायचं आहे. परिस्थिती काय आता सगळीकडे परिस्थिती अशी, पावसामुळं सगळा खेळ झालेला आहे. बाकी काय, पाऊस आणि आवकही वाढली.
पाऊस उघडला तर वाढल.
काय वाटतं मार्केटची परिस्थिती?
मार्केट आता काय ह्या मार्केट आहे, मार्केट शेतकऱ्याला
नाही, अचानक काय डाऊन झालं भाऊ असं 200-100 रुपये जे 800 रुपये सरासरी चालू होतं.
बँगलोरचाही माल म्हणताय आणि त्याला डिमांड आहे.
हां
तर बँगलोर किती आहे आयडिया नाही मला, पण मग साधारणपणाने जो माल पोचू राहिला तो जास्त त्याच्यामध्ये खराब होऊ राहिला आणि जास्त माल गेलेला आहे पुढं.
हां, ठीक आहे. रिजेक्शनचा माल जास्त निघू राहिला.
रिजेक्शन जास्त निघू राहिला, पावसामुळं रिजेक्शन जास्त निघू राहिला.
ठीक, त्यामुळं मार्केट डाऊन आहे का?
आता बाकी नाही ते पण, आणि अजून कारण आता अपडेट येतील, अजून काही पूर्ण माहिती नाही पुढची.
बरं, ठीक.
व्यापाऱ्यांचं कॉन्टॅक्ट होता, आता आपलं खरेदीचं चालू आहे, बघू आता. हा ठीक आहे, चालेल.
नमस्कार. हां,
किती लावले? 531 लावले.
एवढ्या मोठ्या मालाची?
मग आता काय, समोर तर आले पाहिजे ना. इथं रोख पैसे, ते पण 6 दिवसांनी पैसे.
काय परिस्थिती झाली 2 दिवसात एवढं का बरं मार्केट?
माल डॅमेज राहील.
पावसामुळं.
बोला. 8 दिवस असेच पोझिशन राहील.
हा का? किती, 531 लावले?
तिकडे पोझिशन नाही ना भाऊ, लय माल पोचू राहिला बँगलोर का. त्याला तिकडे डॅमेज माल पोचू राहिले, इसलिए मद्दा छा गया उधर भी.
तेच सांगितलं त्याला, डॅमेज माल.
हाँ. वो 500 रुपये बिक रहा है उधर जाके साले.
काय पुढं वाढेल का नाही थोडंफार परत काही?
वाढेल ना, 8 दिन के बाद बेंगलोर कमी झाला तर वाढेल ना पोझिशन.
बेंगलोर खत्म हो जाएगा, सोलापूर खत्म हो जाएगा.
पोझिशन बढ़ेल.
बर, कुठला माल आहे काका आपला? धानोऱ्याचा. काय भाऊ, तुम्ही किती सांगितले होते? किती सांगितले तुम्ही आजचे? 700 सांगितले होते.
मिल जाएंगे.
काय भाव मागितला काका आज?
आज इकडे.
काय भाव मागितले आज?
450.
4.5-5 रुपयेपर्यंत मागू राहिले. काय वाटतं मी एकंदरीत मागच्या 2 दिवसाची मंडी आणि आजची मंडी काय बदल?
परवा दिवशी 750 रुपये देत होतो.
बरोबर.
आज काय 200-250 रुपये मार्केट पडलंय.
300 रुपये मार्केट.
200 ते 250 रुपयांनी माल.
पडलंय.
ठीक आहे, चालेल. कुठले तुम्ही?
सावरगाव.
सध्या प्लॉटच्या परिस्थिती कसं काय?
चांगले.
चांगले, पण मग व्यापाऱ्यानं एक एक मार्केट पाडले.
बरोबर आहे. असं नाही का?
त्यांना तर पैसे होच राहिले, पण मुद्दाम आवक थांबून मार्केट कमी केले ते.
माल वाढला का मग डाऊन करून टाकायचं?
डाऊन करून टाकले.
ठीक आहे, चालेल.
माल काय एवढा म्हणा असं नाही, पण मग तरी ते माल खरेदी नाही करू राहिले, थांबून घेतले.
त्याच्यामुळे माल थांबत आहे.
हा, त्याच्यामुळे फुकट लागतो ना.
दिसून येतो माल जास्त. हा हा बरं बरं, ठीक आहे, चालेल.
त्यामुळं.
काय लावू वकल?
लावा ना 600 रुपये, तीन वक्कल.
द्यायचं बोला ना भाऊ. द्यायचं.
द्यायचं सांगितलं ना.
521 रुपये लावेल, बोला.
लोकल नाही का याला?
लोकल, लोकल.
591 लावा, चला.
51 रुपये लागेल, 51 रुपये. दोन शब्दात फायनल. असेल तर टाका, नाही तर राम राम. चला.
81 लावा, चला.
हो, 81 मध्ये ते एक पुढे गेली मी.
येस पोटाशी ना हो.
काय किती
काय भाव मागितले?
500.
जा. हा, जा.
किती दिले?
दोन 141, 541. दोन शब्दात व्यवहार झाला तर मोकळा राहत. हे लसूण धर, चिमणी धर, चमणी धर. चला.
541 रुपये. अरे, कुठले दादा?
बोलो बोलो बोलो.
रेट छोड़ के बोलो दादा, रेट छोड़ के बोलो, माल माल के पैसे बोलो, मैं रेट समेत बोल रहा हूँ. जाओ, माल रेट मिला, लोकल माल है.
बरोबर.
अरे एक एक किलोमीटर और चल जाए अभी चालू है.
हाँ.
अरे बताओ
क्या लगाना है लोकल में? लोकल में क्या लगाना है? 500 वो तो एक्सपोर्ट है, उससे क्या मतलब है? और 525 रुपये लगा. दिल्ली दूर है, कहाँ बोल रहा हूँ? कौन सी पीपल गाँव की मंडी हो कहीं और है, ये बताओ. 600, 650, 700 रुपये में बाजार है तो ठीक है. 10, 20, 25 रुपये ऊपर नीचे मांगो. क्या बाजार है?
क्या लगाओगे?
525 रुपये लगेगा बस.
601 रुपये ना.
हाँ, लगाओ काका, 450 रुपये लगाओ.
450.
450 रुपये लगाओ.
डायरेक्ट 450 वाले तुम्ही.
बाजार ही नहीं भाई साहब.
हाँ? है ना?
बाजार ही नहीं.
क्या मंडी पोजीशन कितनी, क्यों इतनी गिर गई?
आगे बाजार ही नहीं है.
क्यों क्या दिक्कत आ रही है बाकी?
टमाटर बहुत ज्यादा चला जा रहा है.
कहाँ कहाँ से आए?
झाले, माल वाढला.
ये आगा कलाकार.
कितना जा रहा है बोलो?
30 रुपए किलो बिका वहाँ.
वहाँ पे?
हाँ, पंजाब.
क्यों इतना गिर क्यों गया 2 दिन में कितना?
माल ज्यादा चला गया ना यहाँ से.
कहाँ कहाँ से माल चालू है अभी?
लासन गाँव, हेवर गाँव.
लासलगावला काही नाही. हा, एखादी गाडी भरत.
अभी नासिक के तो एक ही ना, नासिक है ना.
बोलो भाव बोलो. 500 रुपये लगाओ, जाओ गुजरात में खाली करो, लोकल रेट में 550 है, 511 होगा.
500. कुठला माल दादा आपला? माल कुठला आहे? सांगवी, लासलगावचे.
मीडियम चलेगा.
डाऊन म्हणजे चांगलं 200-300 रुपये डाऊन झालं 2 दिवसात. 531 रुपयांनी लोकलला. ठीक आहे, 531 रुपयांनी खाली झालं.
काय भाव
किती मागितलं काका? 520. ठीक. तुम्ही किती सांगितले? काय थोड्यावरून आता थोड्यासाठी येऊ नाही राहिले जवळ.
डाऊन झालंय मंडी ना.
ठीक. मीडियम माल आहे. अरे माणसं आहे ना दादा?
हो, अरे.
कुठला माल आहे हा?
कुंभार.
काय भाव मागितला आज?
425.
425 रुपयेपर्यंत मीडियमला. तुम्ही किती सांगितले?
आम्ही 500 सांगितलं.
500. ठीक आहे, 425 रुपये मागितलं. मीडियम माल आहे, 500च्या अपेक्षा आहे शेतकऱ्यांनी. ठीक.
काय परिस्थिती वाटते आज?
काय आता आज टाकलं मार्केट, अजून आज कोणी काही बोला मागा ना आज.
मागायलाच तयार नाही लोक. ठीक आहे. अरे म्हणे ना आपलं?
हो, अरे म्हणा.
गाव कोणतं आपलं?
उर्दू.
उर्दू. ठीक आहे, चालेल.
हे बालोडचे पाहुणे पाय, नांदगाव तालुका, 100 किलोमीटरवर नाही तिकडे डायरेक्ट.
हा का? ठीक.
काय भाव अजून काही मागितलं नाही, पण 11.25 नाही काल तर हे 11 500.
511. कुठलं आहे? उर्दू. अरे म्हणायचं ना?
अरे मला.
ठीक आहे. किती मागितले दादा?
हे 531 रुपयाची पावती भेटेल आम्हाला.
हां.
पण 551 रुपये करावं झालं तर मग करू खाली भाऊ असं.
ठीक आहे, 550 पर्यंत अपेक्षा आहे.
550, 500.
कुठले आहे माल, कुठला आपला? उर्दू. बरं, अरे म्हणायचं ना?
अरे मग.
प्लॉटच्या परिस्थिती कसं काय तिकडे?
अजून चांगले.
अजून चांगले आहे. आणि नंतरच्या लागवड आहे काय?
नाही, नंतर लागवड नाही काही.
नाही बुवा.
नाही, एकही.
हा, एवढंच लागवड आहे.
एवढंच लागवड आहे फक्त.
ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद.
मॅडम, ते 400 रुपये मागितलं.
400 रुपये मागितले. तुम्ही किती सांगितले?
450 रुपये.
ठीक आहे, 450 रुपये सांगितले, 400 मागितले.
हा.
कुठले?
रायपूर.
रायपूर.
511.
511. MK लिहिलेले का?
काय व्हायचं नाही रे.
कुठले?
बडा ना, रायपूर बडा.
किती? 511 झाले ना.
11ला बकरा नाही व्हायचं आपल्याला, 500 रुपये खाली होईल भाऊ.
नाही, तिडं होतं ना.
नाही, नाही होणार, नाही होणार. आपला शब्द तो शब्द राहील, आपला शब्द तो शब्द राहील. 500 रुपये, 500 रुपये खाली करायला.
नाही.
जायचं असेल तर पा.
वरला येत असेल जाईल ना.
वरती लावून काय करायचं तिकडे जाऊन परत मोडायचं कोणी सांगितलं? काम नाही जमत आपल्याला.
मी असं निष्ठेवंत व्यापारी पाहिलं, मी ना बिगर चड्डीत येतो रेडिओ सांगतो.
ठीक आहे, ठीक आहे. तू चंद्रभान भाऊ, एक मिनिट, एक मिनिट, ते चंद्रभान भाऊला यांना विचारून घे, मग नंतर तू तसा शब्द देऊ नको.
रुपया कमी केला नाही. हा, तर काही नाही. चाललो चाललो.
तसा शब्द नको देत जाऊ.
हा.
जे आहे ते मोकळं सांगायचं.
हा, रुपया कमी केला नाही त्यांनी, खूप चांगली.
हा, बर बर.
411.
मीडियमला?
लोकल मीडियम माल.
सरलाट का मोठा? सारखेच सगळे सरलाट. मग तुम्ही किती सांगितले?
आम्ही म्हणतो 450 लावा.
का सेठ, काय परिस्थिती?
परिस्थिति ऐसा है, सामने माल बिक नहीं रहा है।
क्यों, क्या दिक्कत आ गई आगे?
जैसे 4 दिन पहले लिया 1000 रुपये, उसके अगले दिन 800, उसके अगले दिन 500, आज 400। यही कंडीशन से सामने भी बाजार 200-200 रुपये डेली रिवर्स हो रहा है।
आ गया, पर मतलब क्या माल तो ज्यादा जा रहा है, माल तो नहीं ना अभी ज्यादा?
माल पहले दो लाइन थी, अभी छः सात लाइनें लग रही हैं और एक ही खाली पीपल गांव मंडी नहीं, और भी आसपास की तीन चार मंडियां हैं, सभी जगह से माल पहुंच ही रहा है मंडियों में।
ठीक है, क्या रहेगी आगे बाजार, क्या रहेगी सप्टेंबर में?
उसके बाद बेंगलोर का भी खराब माल मंडियों को कचरा कर रहा है सामने।
हाँ क्या?
हाँ, है, हफ्ता भर थोड़ा सा ऐसा बेकार पोजीशन चलेगा, उसके बाद थोड़ा फिर उम्मीद है, हाँ।
सुधरेगा क्या? चालेल, चला. क्या पोजीशन है अमन सेठ मंडी की?
क्या यार, 400-450 रुपये खुलेगा.
हाँ क्या? क्यों इतना गिर गए 2 दिन से, 2-3 दिन से, जब 800, 850, 900 तक मंडी चालू थी?
आगे 30-32 रुपये टमाटर बिका यार.
आगे क्या मतलब, क्या बारिश की वजह से हुआ, क्या माल ज्यादा है?
नहीं, व्यापारी बढ़ गया, बाहर कोई भर रहा है टमाटर.
हर कोई भर रहा है, हर कोई जा रहा है मंडी को. ठीक है, क्या रहेगी अगली पोजीशन, क्या रहेगी मंडी की?
मंडी बस अब बाजार नहीं उठेगा.
ज़्यादा नहीं उठेगी? कम से कम कितना रहेगी?
नहीं चलेगा 300-400.
हाँ क्या, इससे ऊपर नहीं जाएगा अभी? ठीक है, चलो.
होगी ना बारिश की वजह से.
क्वालिटी डाउन हो गई, दिक्कत आ रही माल.
माल आगे गीले पहुंच गए.
चालेल, ठीक आहे, धन्यवाद.
500 रुपये. 450 रुपये लावू. माल मीडियम आहे, सापले का माल, टिपका टापका काही घेणार नाही.
एकाहत्तर लावा.
नाही म्हणणार काय, तिकडे जाऊन बरं कुटकुट नाही, काही नाही.
अहो, माल साफ आहे.
माल साफ आहे, पण हे थोडं कमी झालं, हे थोडं चिरका सारखं नाही, त्याच्यामुळे 2 दिवसात ते निघून जाईल आता ऊन पडल्यावर. काय रे अक्षय, बरोबर आहे नाही?
मामा तुम बरं का मनमडकर.
राहू दे, राहू दे तुला.
गुजरातचं काय नाही ना, वांदा डायरेक्ट पडते. हो दादा, काय करता तळेगावकर?
450 झाले ना आता. हे काय नाही गेलं ना.
त्यांच्याकडे जा, आपल्याला नो टेन्शन.
500 कॅरेट.
घेऊन जा, राग नाही.
माल पाहा तुम्ही.
मालाचं मोल केलं मी, मालाच्या भावात खाली करतोय म्हणून.
तर मित्रांनो, अशा प्रकारची आजची सरासरी मंडी परिस्थिती चालू आहे. मंडी चालू आहे मित्रांनो 400 रुपयेपासून तर हायेस्ट आपल्याला बघायला मिळाली 550 रुपयेपर्यंत. 500 रुपयाची, 550 रुपयाची पावती दिली मित्रांनो. एक्सपोर्टवाले देत होते 581, 71 ते क्वचित 600 रुपयेपर्यंत दिली. आणि सरासरी जे बाजारभाव चालू आहे मित्रांनो, 400, 450 मीडियम माल आणि जे नवे माल आहे चांगल्या प्रकारचे गुवाहाटी माल ते चालू आहे मित्रांनो जवळपास 500, 525, 541पर्यंत दिलं आहे पावत्या. तर तुमच्याकडे टोमॅटो बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा मित्रांनो. आजचे टोमॅटो बाजारभाव तुम्ही बघितले असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.